आता पंढरीच्या वारीची ओढ. 13 जून रोजी श्रींच्या पालखीचे पायदळ वारीने प्रस्थान होणार. शेगाव बुलढाणा रिपोर्ट. राज्यभरातील भाविकांना आता पंढरीच्या वारीची ओढ लागली आहे. विदर्भातील प्रसिद्ध श्री गजानन महाराज संस्थानची पालखीचे 13 जून रोजी सकाळी 7 वाजता पंढरीनाथाच्या दर्शनासाठी पायदळ वारीने प्रस्थान होणार आहे. श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी संपूर्ण भारतभरातून लाखो वारकरी भाविक आषाढी एकादशीच्या सोहळ्यात सहभागी होतात. यंदा 17 जुलैला देवशयनी आषाढी एकादशी आहे. त्या पार्श्वभूमीवर गावोगावीच्या भाविकांनी पंढरीच्या वारीची ओढ लागली असून शेतीची तसेच इतर कामे उरकून घेण्याची लगबग सगळीकडे सुरू आहे. पंढरीला पायदळ वारीने जाण्याची वारकरी संप्रदायातील मोठी व प्राचीन परंपरा आहे. संतांनी सुरू केलेली ही परंपरा आजतागायत नित्याने दरवर्षी सुरू आहे. आपल्या कुटुंबातील किमान एक व्यक्ती पंढरीला विठुरायाच्या दर्शनासाठी जाण्याची प्रथा आहे. विदर्भ पंढरीचा राणा श्री संत गजानन महाराज संस्थानची पालखी जवळपास 700 वारकऱ्यांसह राजवैभवी थाटात पायदळ वारीने जाते. श्रींच्या पालखीचे यंदाचे 55वे वर्ष असून वारकऱ्यांची नावे नोंदणी सुरू आहे. श्री गजानन महाराज संस्थानकडून श्रींच्या पायी वारीचे दृष्टीने तयारी सुरू आहे. 13 जून रोजी सकाळी 7 वाजता श्रींच्या पालखीचे श्री गजानन महाराज संस्थानमधून श्रींच्या रजत मुखवट्याचे विधिवत पूजन करून प्रस्थान होणार आहे. तब्बल महिनाभरानंतर ही पायदळ वारी 15 जुलै रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचणार आहे. पंढरपूर येथे श्री श्री संस्थेच्या शाखेत पालखी 15 ते 20 जुलैपर्यंत मुक्काम राहणार आहे. श्रींच्या सेवाधारी पथकाकडून शेगाव ते अकोला मार्गे श्री क्षेत्र पंढरपूर या पायदळ पालखी मार्गाची पाहणी करण्यात आली. दरम्यान पालखीच्या पायदळ वारीच्या मार्गातील पालखी मुक्काम व पुढच्या प्रवासाबाबतचे वेळापत्रकही संबंधित वारकऱ्यांना देण्यात आले. श्रींच्या पालखीतील वारकऱ्यांचा गणवेश, पताकाधारी, टाळकरी यांसह व्यवस्थेतील सेवाधारी तसेच पालखीसोबत वैद्यकीय पथक, पाण्याची व्यवस्था यांसह इतरही सुविधा संस्थांकडून उपलब्ध करून देण्यात येतात. श्रींच्या पालखीतील शिस्त सर्वांना भावते. श्री संत गजानन महाराज पालखी सोहळासोबत भगव्या पताका खांद्यावर घेतलेले श्वेत वस्त्रधारी 700 वारकरी, यात 250 पताकाधारी, 250 टाळकरी, 200 सेवेकरी, 2 रुग्णवाहिका, 3 माल ट्रक, 3 अश्व, 1 प्रवासी बस, शिस्तबद्ध रांग असते. मनीष ताडे रिपोर्ट, बुलढाणा.